आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणाचे तीस अत्यंत उपयुक्त प्रश्न आणि त्यांची उत्तरे. हे प्रश्न M P S C, T E T, police भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, माझे या शब्दाचा प्रकार ओळखा. आ नाम, ब सर्वनाम, क विशेषण, ड क्रियापद. योग्य उत्तर ब सर्वनाम. प्रश्न दुसरा, तो पाणी पितो या वाक्यात क्रियापद कोणते? अ तो, ब पाणी, क पितो, ड काहीही नाही. योग्य उत्तर क पितो. प्रश्न तिसरा, पुस्तक या शब्दाचा वचन कोणते? अ एकवचन, ब अनेकवचन, क द्विवचन, ड काहीच नाही. योग्य उत्तर अ एकवचन. प्रश्न चौथा, सूर्य उगवतो हे वाक्य कोणत्या काळात आहे? अ वर्तमान काळ, ब भूतकाळ, क भविष्यकाळ, ड सिद्धकाळ. योग्य उत्तर अ वर्तमान काळ. प्रश्न पाचवा, साखर गोड असते या वाक्यात विशेषण कोणते? अ साखर, ब गोड, क असते, ड वाक्य. योग्य उत्तर ब गोड. प्रश्न सहावा, खूप हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? अ नाम, ब क्रियाविशेषण, क विशेषण, ड सर्वनाम. योग्य उत्तर ब क्रियाविशेषण. प्रश्न सातवा, राम शाळेत जातो यात कर्ता कोण? अ राम, ब शाळेत, क जातो, ड कर्ता नाही. योग्य उत्तर अ राम. प्रश्न आठवा, मी जेवलो हे कोणत्या काळातील वाक्य आहे? अ भविष्यकाळ, ब भूतकाळ, क वर्तमानकाळ, ड अनिश्चित. योग्य उत्तर ब भूतकाळ. प्रश्न नववा, वाक्याचे मुख्य घटक कोणते असतात? अ नाम आणि सर्वनाम, ब कर्ता आणि कर्म, क कर्ता आणि क्रियापद, ड विशेषण आणि क्रियाविशेषण. योग्य उत्तर क कर्ता आणि क्रियापद. प्रश्न दहावा, आई जेवते आहे हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? अ साधे वाक्य, ब संयुक्त वाक्य, क मिश्र वाक्य, ड अव्यय वाक्य. योग्य उत्तर अ साधे वाक्य. प्रश्न अकरावा, जल या शब्दाचा प्रतिशब्द कोणता? अ पाणी, ब दूध, क नदी, ड समुद्र. योग्य उत्तर अ पाणी. प्रश्न बारावा, मुलगी गाणे गाते या वाक्यात कर्म कोणते? अ मुलगी, ब गाणे, क गाते, ड नाही. योग्य उत्तर ब गाणे. प्रश्न तेरावा, उद्या परीक्षा आहे या वाक्याचा काळ कोणता आहे? अ वर्तमान, ब भविष्य, क भूत, ड अनिश्चित. योग्य उत्तर ब भविष्य.
प्रश्न चौदावा. अधीर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? असंयमी, ब वेडा, क चिडका, ड खोडकर. योग्य उत्तर अ संयमी. प्रश्न पंधरावा. काळजीपूर्वक हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? अ क्रियाविशेषण, ब विशेषण, क नाम, ड सर्वनाम. योग्य उत्तर अ क्रियाविशेषण. प्रश्न सोळावा. तिने पुस्तक वाचले यात कोणती क्रिया आहे? अ अपूर्ण, ब पूर्ण, क चालू, ड सवयीची. योग्य उत्तर ब पूर्ण. प्रश्न सतरावा. शब्दांचे सखोल अध्ययन म्हणजे काय? अ शब्दकोश, ब व्युत्पत्ती, क व्याकरण, ड शब्दभांडार. योग्य उत्तर ब व्युत्पत्ती. प्रश्न अठरावा. रडणे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? अ नाम, ब क्रियापद, क धातू, ड भाववाचक नाम. योग्य उत्तर ड भाववाचक नाम. प्रश्न एकोणीसावा. तो हा शब्द कोणत्या वचनात आहे? अ एकवचन, ब अनेकवचन, क द्विवचन, ड काहीच नाही. योग्य उत्तर अ एकवचन. प्रश्न विसावा. सिंह सारखा शूर या वाक्यातील अलंकार कोणता? अ उपमा, ब रूपक, क यमक, ड श्लेष. योग्य उत्तर अ उपमा. प्रश्न एकविसावा. हातात घेतलेली वस्तू हे कोणते वाक्यप्रकार आहे? अ नामधारी, ब विशेषण वाक्य, क संबंध वाक्य, ड क्रियावाचक. योग्य उत्तर ब विशेषण वाक्य. प्रश्न बावीसावा. तसे हा शब्द कोणता प्रकार आहे? अ नाम, ब विशेषण, क अव्यय, ड क्रियापद. योग्य उत्तर क अव्यय. प्रश्न तेविसावा. तो धावत घरी गेला या वाक्यात किती क्रियापदे आहेत? अ एक, ब दोन, क तीन, ड शून्य. योग्य उत्तर ब दोन. प्रश्न चोवीसावा. खूप सुंदर या शब्दयुग्मात काय आहे? अ विशेषण प्लस क्रियापद, ब क्रियाविशेषण प्लस विशेषण, क नाम प्लस विशेषण, ड अव्यय प्लस विशेषण. योग्य उत्तर ब क्रियाविशेषण प्लस विशेषण. प्रश्न पंचवीसावा. फळे आण हे कोणते वाक्यप्रकार आहे? अ आज्ञार्थी, ब प्रश्नार्थी, क उद्गारार्थी, ड विधानार्थी. योग्य उत्तर अ आज्ञार्थी. प्रश्न सव्वीसावा. खूप खूप धन्यवाद हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? अ विधानार्थी, ब आज्ञार्थी, क उद्गारार्थी, ड प्रश्नार्थी. योग्य उत्तर क उद्गारार्थी. प्रश्न सत्ताविसावा. कुत्रा भुंकत होता हे कोणत्या काळातील वाक्य आहे? अ भविष्यकाळ, ब अपूर्ण भूतकाळ, क पूर्ण भूतकाळ, ड वर्तमान. योग्य उत्तर ब अपूर्ण भूतकाळ.
प्रश्न अठ्ठावीसावा, त्याने फळ खाल्ले येथे त्याने हा शब्द कोणत्या विभक्तीत आहे? अप्रथमा, ब तृतीया, क चतुर्थी, ड पंचमी. योग्य उत्तर ब तृतीया. प्रश्न एकोणतीसावा, रंग या शब्दाचा वचन कोणता? अ एकवचन, ब अनेकवचन, क द्विवचन, ड काहीच नाही. योग्य उत्तर अ एकवचन. प्रश्न तिसावा, विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे हे वाक्य कोणत्या प्रकारात मोडते? अ आज्ञार्थी, ब विधानार्थी, क इच्छा दर्शविणारे, ड संभाव्य. योग्य उत्तर संभाव्य.